रामकृष्ण हरिमंडळी, आज आपण चातुर्मास्य या विषयावरती चिंतन करणार आहोत. वारकरी संप्रदायामध्ये चातुर्मास्य म्हणजे एक फार मोठा पर्वकाळ आहे आणि या चार महिन्याच्या पर्वकाळामध्ये वारकरी मोठ्या निष्ठेने, मोठ्या श्रद्धेने या चातुर्मास्याचं पालन करत असतो. म्हणून आपण हा चातुर्मास्य नेमका काय आहे हे थोडंसं जाणून घेऊया, समजून घेऊया आणि या चातुर्मास्याचा आपल्या जीवनाशी काय संबंध आहे, याच्याने आपल्याला काय उपयोग फायदा होऊ शकतो हे याच्यातून आपल्याला कळून येईल. म्हणून सुरुवातीला मी सांगेन की वारकरी संप्रदायामध्ये हा जो काही चातुर्मास्य संतांनी घालून दिलेला आहे, समजावून दिलेला आहे, त्याच्यामध्ये जे जिज्ञासू विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी या चार महिन्याच्या कालखंडामध्ये आळंदी पंढरपूरसारख्या तीर्थक्षेत्रावरती राहतात, तिथे वास्तव्य करतात. वृत्तीप्रभाकर असेल, विचारसागर असेल, अमृतानुभवाधिक असेल, अशा वेदांतशास्त्रांनी संपन्न असलेल्या ग्रंथांचा विधिवत अभ्यास करतात. मठांमध्ये असलेले महात्मे या पाठाला विद्यार्थ्यांना समजून सांगतात. हे विद्यार्थी त्या गोष्ट ज्ञानाला आत्मसात करतात, त्याच्यावर ते चिंतन मनन करतात आणि त्याच्यातून एक कीर्तनकार, एक भागवतकार निर्माण होतो, जो या वैदिक विचारांना गावोगाव, गावखेड्यांपर्यंत, माणसा माणसापर्यंत जाऊन पोहोचवतो आणि एक भावी पिढी त्याच्यातून तयार होत असते. असं भव्य दिव्य कार्य या चातुर्मास्यातून होत असते. पण ज्या लोकांना हा चातुर्मास्य तीर्थक्षेत्रावरती जाऊन करणं शक्य नाही आहे, असे लोक या चातुर्मास्याचा आपल्या घरीच पालन करत असतात. ते नेमके काय करतात हे पण आपण थोडंसं जाणून घेऊया. या चार महिन्याच्या कालखंडामध्ये साधारणपणे कांदा, लसूण, वांगी अशी पदार्थ आहारातून वर्ज्य केलेले असतात. काही लोक याच्यामध्ये एखादा संकल्प करून चार महिने तो निष्ठेने पाळत असतात, एखादं व्रत त्या दृष्टीने अंगीकारत असतात आणि या दृष्टीने कोणी एक भुक्त राहते. या सर्वांचा एकंदरीत हा चातुर्मास्य मोठा जिव्हाळ्याचाच विषय होऊन जातो. पण आज या निमित्ताने मी असा विचार करतोय की आजच्या तरुण पिढीला किंवा आजच्या या धावत्या धावपळीच्या काळामध्ये हा चातुर्मास्य जर आपल्याला करायचा असेल तर आपण काय करू शकतो. म्हणून वारकरी संप्रदायाने त्या काळामध्ये त्या संतांनी, अर्थात ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, तुकाराम महाराज आदी सर्व सकल संतांनी या वारकरी संप्रदायाला एक जे सूत्र दिलेलं आहे त्या सूत्राचा जर अंगीकार आपणही केला तर निश्चित मी तुम्हाला प्रतिज्ञेने सांगतो की तुम्हाला आजही याचा आचार करून आपल्याला जीवनामध्ये हवं असलेलं यश, हवा असलेला आनंद तो शारीरिक असो, मानसिक असो, सर्व प्रकारचा आपल्याला प्राप्त होऊ शकतो. मात्र त्यासाठी काय नेमकं केलं पाहिजे याचं सूत्र आपण एका पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम जाणून घ्या की हा चार चातुर्मास्याचा जो कालखंड आहे या कालखंडामध्ये आषाढापासून तर कार्तिकी पर एकादशीपर्यंत असणारा हा जो चातुर्मास्य आहे याच्यामध्ये आषाढ ते श्रावण, श्रावण ते भाद्रपद, भाद्रपद ते आश्विन आणि आश्विन ते कार्तिक असा हा मिळून चार मासाचा कालखंड आहे. याच्यामध्ये वारकऱ्यांना जी संतांनी दिलेलं सूत्र आहे की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं आहे तर त्याच्यासाठी जीवनामध्ये या गोष्ट चार गोष्टीचा तुम्ही आचार करा. त्याच्यापैकी पहिली गोष्ट ते सांगतात की तुम्ही व्रत एकादशी करा, दुसरी गोष्ट हरिपाठ करा, तिसरी गोष्ट तुळशीची माळ घाला आणि चौथी गोष्ट वारी करा. या चार गोष्टी तुम्ही जीवनामध्ये पाळा आणि असं जे कोणी पाळतो, असं जो कोणी वागतो तो वारकरी. ही वारकऱ्याची सोपी आणि सरळ व्याख्या आहे. आता हे असं सांगत असताना आपल्या मनात विचार येईल की हे सगळं असं करून काय होणार आहे, याच्या मागे काय अर्थ असू शकतो. म्हणून बघा किती मोठ्या युक्तीने ही गोष्ट सांगितलेली आहे ती, म्हणून आपण एकेका क्रमाने जाणून घेऊया. एकादशीचा संबंध हा आपल्या आहाराशी आहे. आज नाही का तुम्ही सगळे लोक डाएट प्लॅन करताय, शेवटी वेगळं काय करताय, म्हणले आम्ही फास्टिंग करतोय, आम्ही आमचं वजन कमी करण्याचा प्रयत्न करतोय वगैरे वगैरे. हा सगळा जो प्र प्रयोग आपण आज करून पाहतोय हा शेकडो वर्षापूर्वी संतांनी एका एकादशीच्या निमित्ताने आम्हाला दिलेला आहे आणि त्याला त्या दृष्टिकोनातून पाहून जर आपण विचार केला तर आपल्याला नक्कीच यश त्याच्यातून येणार आहे आपल्या आरोग्याच्या संबंधी. दुसरं पहा, हरिपाठ काय आहे. हरिपाठाचा जर विचार कराल तर हरिपाठ एक दिव्य विचार आहे जो ज्ञानेश्वर महाराजांनी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी अशा याच्याने दिलेला आहे. आणि बाकी तुमच्याकडून काही जमत नसेल तर एक सोपा उपाय म्हणून हा हरिमुखे म्हणा हा मंत्र तुमच्या आपल्या सर्वांच्या हातात माऊलीने दिलेला आहे. तिसरी गोष्ट जी आहे तुळशीची माळ. ही तुळशीची माळ गळ्यामध्ये घालणं म्हणजे नेमकं काय आहे तर हा एक प्रकारचा आचार आहे. हा असा आचार आहे की याच्याने काय होते, तुम्ही म्हणाल आचाराचा आणि या तुळशीच्या माळेचा काय संबंध आहे, तर याचा असा संबंध आहे की जसं एखादी मुलगी ज्यावेळेला विवाहित होते आणि मंगळसूत्र गळ्यात घालते तर मंगळसूत्र घातल्याच्या नंतर आधी माहेरी असताना ती जशी स्वतंत्र असते, मात्र सासरी गेल्याच्या नंतर तिला तिथल्या सगळ्या नियमांचं पालन करावं लागते, त्याप्रमाणे आपल्यामध्ये बदल करावे लागतात, तसं वागावं लागते. तसा हे त्याचं सूचक आहे. तसं तुळशीची माळ धारण केली म्हणजे मग याचा अर्थ असा की मी हे व्रत स्वीकारलं आहे, या आचाराप्रमाणे मी वागणार आहे, अशाच पद्धतीचा याच्यातून एक संदेश संतांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर जी वारी आहे, ही वारी एक प्रकारचा विहार आहे. आणि जसं वारीचा सरळ सरळ अर्थ आहे की एका विशिष्ट तिथीला एका विशिष्ट ठिकाणी महिन्याच्या एकादशीला जाणे आणि तिथे देवाचं दर्शन घेणे ही वारकऱ्यांची आस्था आहे. म्हणून शुद्ध आणि वद्याची वारी या दोघी प्रकारच्या वारी या ठिकाणी होत असतात. शुद्ध पक्षात देवाची आणि वद्य पक्षात संतांची वारी वारकरी करत असतात. पण हीच तू आपण काय करत असतो, वारी याचा अर्थ एक प्रकारचा विहार आहे. जसं हीच गोष्ट आपण अनुषंगाने कशी करत असतो, सकाळी मॉर्निंग वॉकला जाणं, फिरायला जाणं, एखादा योगा करणं, या सगळ्या गोष्टी या विहारामध्येच येत असतात. आणि याप्रमाणे आपण या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आता या गोष्टीचा जर तुम्ही योग्य सूत्रबद्धतेने अर्थ लावला तर तुमच्या असं लक्षात येईल की एकादशी आहार, हरिपाठ विचार, तुळशीची माळ आचार आणि वारी विचार, म्हणजे आहार विहार आचार विचार असे चार सूत्र, चार गोष्टी आमच्या हातात येतात. आणि या चारही गोष्टींचं योग्य पद्धतीने नियोजन आणि पालन जीवनामध्ये करणं चातुर्मास्यच आहे. तुम्ही म्हणाल असं करून काय होणार आहे, तर असं करून होणारा सगळ्यात मोठा जर कोणता फायदा असेल तर तो असा आहे की जर एखादी व्यक्ती या आहाराला म्हणजे एकादशीला आहार म्हणून त्याचा हे करत असेल तर त्याला त्याच्यातून शारीरिक आनंदाची प्राप्ती होईल. एखादा व्यक्ती विचार म्हणून हरिपाठाचं हे सूत्र उचलत असेल तर त्याला त्याच्यातून मानसिक आनंदाची प्राप्ती होईल. एखादा व्यक् साधक, एखादा व्यक्ती जर तुळशीची माळ अर्थात आचार म्हणून या गोष्टीला उचलत असेल तर त्याला त्याच्यातून बौद्धिक आनंदाची प्राप्ती होईल. आणि वारी जो विहार मी सांगितला याला जर आपण उचललं तर त्याच्यातून आपल्याला आत्मिक आनंदाची प्राप्ती होईल. याचाच अर्थ शारीरिक आनंद, मानसिक आनंद, बौद्धिक आनंद आणि मानस आत्मिक आनंद या चारही प्रकारचे आनंद, आहार, विहार, आचार, विचार हा ही एक आचारसंहिता आणि त्याच्यासाठी सिम्बॉलिक सूत्ररूपाने संतांनी सांगितलेली एकादशी, हरिपाठ, तुळशीची माळ आणि वारी या चतुर्सूत्रामध्ये हे सूत्र ज्या संतांनी बसवलं, खरंच हा अलौकिक गोष्ट आहे. म्हणून मला वारंवार असं वाटते की अशा संतांच्या चरणाशी नतमस्तक व्हावं की ज्यांनी आमच्याकडून हे सहज सहजगत्या करूनही घेतलं आणि आम्हाला ते करावं असं वेगळं काही सांगण्यापेक्षा तुम्ही जसं विचार करा, एकादशी तुम्ही जाणीवपूर्वक करायला लागाल, आज माझी एकादशी आहे, मला खूप भूक लागली आहे, अशी त्या गोष्टीकडे आपले लक्ष त्या दृष्टीने जात असते. पण या अनुषंगाने जर या गोष्टी सगळ्या केल्या तर त्याच्यातून आपल्याला एक आनंदाची प्राप्ती होत असते. शेवटी तुम्हाला वाटत नाही का आपण हे सगळं करत तरी कशासाठी असतो? आनंदासाठीच ना. म्हणून चातुर्मास्य म्हणजे माणसाला आपल्या जीवनाचा निखळ आनंद प्राप्त करून देणारं एक सुंदर असं व्रत आहे. एक जसं घराला चार पिलर्स असतात, पाये असतात आणि त्याच्यावर जशी इमारत उभी राहते, ते स्तंभ म्हणजे हे चतुर्सूत्र आहे, हे चातुर्मास्य आहे. याच्यावरच माणसाच्या जीवनाची इमारत उभी असते आणि यांचं काटेकोर पालन जो करतो तो मनुष्य या जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने सगळ्यांना विनंती करणार आहे की आता येणाऱ्या सतरा जुलैच्या दिवशी आषाढी एकादशी आरंभ होते, तिथूनच हा चातुर्मास्य सुरुवात होते. तो आपणही आपल्या याच्यामध्ये आरंभ करावा आणि ह्या अलौकिक आनंदाची प्राप्ती करून घ्यावी. चला मग, काय विचार केला, करायचा का चातुर्मास्य? जर तुमचं ठरत असेल तर मी पण तुमच्यासोबत हा चातुर्मास्य सोबत करायला तयार आहे. असं करायचं का आपण की दर महिन्याला म्हणजे चातुर्मास्य आरंभ झाल्यापासून आषाढी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंत दर महिन्याला असाच एक सुंदर व्हिडिओ बनवून मी तुम्हाला पाठवत जाईल आणि त्यानंतर त्या व्हिडिओमध्ये त्या त्या महिन्यामध्ये आपण काय करायचं जेणेकरून त्या महिन्याभराचं पूर्ण एक फलित आणि एक आचार आपल्याला करता येईल आणि पूर्ण चातुर्मास्य आपल्याकडून घडून जाईल. या चातुर्मास्यामध्ये जी काही विस्तृत अशी जी माहिती आहे आणि त्या अनुषंगाने हे किती सुंदर अशा पद्धतीचं चातुर्मास्याचं व्रत आहे हे त्याच्याने आपल्या लक्षात येईल आणि म्हणून त्याच्यासाठी गरज आहे या सगळ्या गोष्टीची सुरुवात करण्याची. आणि जोपर्यंत आपण प्रत्यक्ष करत नाही, या गोष्टीचा अनुभव घेत नाही, तोपर्यंत याची सत्यता किंवा त्याची अनुभूती आपल्याला येत नसते. चला मग मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपण या एकादशीपासून हा चातुर्मास्य सोबत याप्रमाणे करूया आणि दर महिन्याला याच विषयाला घेऊन भेटूया. जय श्रीराम.